होय.
हे बघा, हे तुमचं कायमचंच आहे. काय असेल ते आज फायनल करून टाका. तुम्ही एक तर लय दिवस झालं इथं ते आता.
किती दिवस झाले तुझी बायको इथे दादा?
नाही नाही, त्यासाठीच दाजी तुम्हाला आणले, तुम्ही घ्या बोलून त्यांच्याशी आता.
बघू बाबा आपल्या ह्याने जसं पटन आम्ही आमच्या ह्याने तर बोलतो,
तुम्हीच माघार घेत नाही, दरवेळेस काहीतरी करता म्हणून एवढा राडा होतो.
नाही नाही, आता माघार घ्यायसाठी तर आलो नाही इथं दारात. चला तुम्ही, मी मी काय नाही करीत आता.
पण
ह्याच्यामुळे तोंडावर पडायची वेळ आहे लोकांपुढं. चला.
ती पण नाटकं करीत असलो काहीच करू शकत नाही आपण.
तेवढा आहे टाळी काय एका हाताने वाजते काय? चला.
काय लागलं मला काय माहिती.
काय ते इथं?
अगं बाय, पाहुणा आले बाय, दम मी जाते पाणी बिणी देते.
लय निवांत बसल्या.
चल,
थांब बस, मी आणते पाणी.
या इथं आतमध्ये बसू.
न्यावं लागेल ना त्यांना घरात बसाय न्यावं लागेल. दारात कसे बसावा, लेकीच्या घरचे पाहुणे येत.
घ्या पाणी,
तुम्हाला आणू का?
नाही नाही, आम्ही घेतले आता.
घेतलं
बसा.
बसा ना तुम्ही.
बस ते.
काय चाललंय मग?
काय नाही चाललं, हेच आता पोरगी आलती.
हा नाही, ती पोरगी लय दिवस झाला आलेली, मग आता लावायचीच का नाही तिला?
काय बाया चांगले नाही सांभाळीत.
आता काय चांगलं सांभाळायला आम्ही आहेतच की पाहायला.
आता आम्ही हाय तिथं बघायला काय कमी जास्त.
हाय तर पण तिचे सासू सासरे लावून द्यायचे, तुम्ही कशाला यायचं बरं पाहुणे पण.
आता आणलाय की नवरा बी आहेच की.
आता नवरा आहे, सासू सासऱ्यांपाशी काय जन्माचा सांभाळणार तर ह्योच आहे.
नाही ना, पण नाही नुसत्या नवऱ्यावर नाही लावित आम्ही.
नाही लागत मग याला काय अडचण आहे तेव्हा?
नाही घरचे माणसं घेतले, दुसरे माणसं घेऊन या तुमचे घरचे, सासू सासरा आणि गावात एखादा पुढारी.
आता आम्ही आलो एवढे मोठे, आम्ही दोघं जबाबदारी घेतो.
आता एवढी चांगली नणंद आहे तिची, तिला काय अडचण आहे?
ननद हाय, ननद जाईन सोडून सेन तिकडं आणि पुरला लागला हे पाहुणा दामधूम करायला.
अहो मला सांगा, गावातले पुढारी किती जरी बोलवले तरी घरचे माणसं ते पुढारी यांचा संसार करणार आहेत का?
नाही करीत,
कशाला आपल्या घरातली गोष्ट चार माणसांमध्ये न्यायची?
पण त्या माणसाला पुन्हा मुद्द्याला धरता येतं बाहेरचा माणूस असल्यावर. घरातल्याचा काय विश्वास असतो,
अहो काय तुमची पोरगी, आम्ही आलो तर सगळे घरात जाऊन बसले डायरेक्ट. ती काय करणार तर बरं आता?
काय करीन. असती पोर जात दट नसती एवढी.
अहो तुम्ही समजून सांगायचे काय गोष्टी.
अहो धट असायला नसायला आम्ही काय कोण नवीन आहेत का? घरातलीच माणसं आहेत ना आम्ही. 2 वर्ष आमच्यापाशी नांदली ती.
हाय तर पण तिला नाही एवढा आचपेच.
कवा यायचं मग?
लहान आहे अजून, कुठं मोठी आहे का होती लय झालेली.
नाही पण थोडाफार विचार केला पाहिजे ना, 2 वर्ष तर झालेत लग्नाला,
तुम्ही दोघांनी विचार केला पाहिजे.
2 वर्ष झाले आणि त्यातले 6 महिने तर इकडंच आहे.
6 महिने लागोपाठ 6 महिने नाही का तरी आता तुम्ही दामधूम केल्यावरच येते, तशी कशाला येईन ती.
अजून व्हायचंय जायचंय अडचण.
राहायचं 4 दिवस तिथं राहायचं आणि महिनाभर इकडं राहायचं, असं नसतं.
मग यांना हाऊस आली का दामधूम करायचं तेव्हा?
असं नसतं. आपल्याला संसार करायचा आहे, थोड्या गोष्टी समजून पण घ्यायच्या असतात.
नाही आता समजत नाही तिला अजून, बघू समजन आता दमादमाने.
हे बघा, तुम्हाला सांगते, आम्हाला जास्त काही वाढवायचं नाही आणि जास्त बोलायचं पण नाही. आम्ही मुद्द्याचं बोलतो. तुम्हाला पोरगी पाठवायची का नाही?
आता आम्ही कशी पाठावा पोरगी आमची? तुम्हाला म्हणते म्हातारा म्हातारी सासू सासरा घेऊन या.
अहो म्हातारे म्हातारीची गरजच नाही म्हणते मी.
हा? तुम्ही आलात दोन टकूचे दोघाजवळ कशी पोरगी लावायची?
हा दोन टकूची म्हणजे आम्हाला काही इज्जतच नाही का?
हा,
आम्हाला किंमतच नाही का?
आणि मग आम्हाला नाही का किंमत?
हा मग किंमत आहे म्हणून तर आम्ही तुमच्या नाही नाही तुमच्या दारात त्याच्यामुळेच आलोय आम्ही.
आम्हाला पोरगी आमच्या जवळ ठेवायची जिन्नस आहे का? हा,
अहो मामी, तरण्यांमध्ये म्हाताऱ्यांचं काय काम आहे?
हा
ती गेल्यात आपली निघून.
अहो ती गेल्या तिकडं वारीला, म्हणून आम्हाला इथं दोघांना यायची वेळ आली.
मग वार येऊन आल्यावर बघू.
हा काय
यांच्या मनातच दिसत ना ते लावायचं.
मग म्हणजे तुम्हाला नांदवायचीच नाही का पोरगी? तुम्ही तसं सांगा सरळ.
अहो काय घरात ठेवायची जिन्नस असते का ती?
हा
आम्ही काय घरात ठेवायसाठी लग्न केले का?
हा मग तुम्ही बोलतायच त्या पद्धतीने.
हा,
मग 6 महिने काय केलं? ठेवली नाही तर काय केलंय?
6 महिने आता काय करावा? ती पोरीच मनच टेकाना तिचं, तुम्ही जपानातच पोरीला चांगलं.
हो का, हे शांत आहेत म्हणून तुम्ही काही पण करायचं म्हणलं का जमन बरं?
हा,
आज माझा भाऊ एवढा शांत आहे, एका शब्दाने तिला दुखवत नाही. पोरगी तुमची नुसती अशी थया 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 नाचत तिची एवढ्या एवढ्याशा शब्दाला.
अव अव तसंच असतं, गरीब माणूस ना वाण गायचे आणि करणी कसाबाची असते.
यांना
बरोबर हा, तुमच्या लेकीवणी.
हा,
तुम्हाला जर नांदवायचं नाही तर मग काय काय सांगा एकदा शेवटचं.
शेवटला आता काय करावा, आता आपली तर डोकंच चला ना.
आम्ही तुम्हाला बोलतोय काय, तुम्ही बोलताय काय? अहो तुम्हाला पटायला पाहिजे तुमच्या जीवाला.
अहो आम्ही लय गरीब माणसं इथं.
मग आम्ही कसे आहेत? आम्ही गरीब नाही का?
कसे आपलं आपलं माणूस आपण चांगलं सांभाळावा अशी आमची इच्छा आहे.
नाही आपली जागीरदारी लागली ना आपली.
अहो तुमचं आमचं जुळलं म्हणूनच ती सोयरीक झाली.
हा, आता जुळ आपण एकूण आणि तवा जुळून घेतलं, पण आता जमाना यांना काय करावं आता?
बघा विचारून तिला काय म्हणायचं काय नाही एकदा तर.
हा, बर जाते मी माझ्या पोरीला बघते विचार.
हा जाऊ द्या मामी, ले नका ताणून धरू, आमच्या मनाचा बी विचार करा जरा.
बघा आम्ही आहे बाहेर तोपर्यंत.
बर आता बघते बघते मी आमच्या पोरीला विचारून बघते जाऊन.
चला.
चला बसू बाहेर. चल चल रे. काय बघतो काय ना, डोकू डोकू तिलाच काय सोनं लागलंय.
ते काय डबू शकता काय लागले दवा म्हातारीच्याच मनात दिसा ना काही.
म्हातारीचं जाऊ द्या हो, माझ्या मनाचा विचार करा हो कुणीतरी.
तुझ्यासाठीच आलोय बाबा इथपर्यंत, हातापाया पडत नाही तर आम्ही नसतो आलो. कसले असले भेटलेत माणसं काय माहिती.
अवघड आहे बाबा.
या, काय असेल ते समोर समोरून या. तिथं नाही म्हणते यायचं.
नाही म्हणते का वहिनी, काय झालं?
हा,
विचारा ना त्यांना, काय येत नाही मी.
आता त्याला तर विचारलं सगळं, विचारपूस करूनच आम्ही इथपर्यंत आलोय, तसं तर नाही आलो.
आता तुम्हाला 6 महिने होऊन गेले आणि तुम्हाला आता आठवण आली का?
अहो 6 महिन्यामध्ये त्यांना किती फोन झाले असतील ते विचारले का तुम्ही? हा
अहो फोनच नाही कोणाचा अजिबात.
रोज फोन करतोय हो, फोनच उचलीत नाही माझा ती. ए पिल्या,
ही काय दार माहित नव्हतं काय ना, आता कसे आले इथपर्यंत?
फोनच नाही. हा,
आता कसे काय आले म्हणजे? आता आम्हाला गरज आहे म्हणून बाय तुमच्या दारामध्ये आम्हाला यावंच लागलं. तुम्हाला तर नाही गरज दिसली कधी, तुम्ही तर होऊन फोन केला का? का तुम्ही नाही लग्न लावून दिलेलं?
तुम्ही त्रास द्यायचा आणि वरून आम्ही तुमच्या पाया पडा यायचं का?
कशाला कसला त्रास दिलाय त्यांना सांगा बा, सांगा तोंडाने सांगा, असं कळू द्या आम्हाला.
तुम्हाला तुमच्या भावाचं काहीच माहित नाही का? अहो दारू पितो ना एवढा.
काय माहित नाही. आता झालं की दारू सोडून कितीतरी महिने.
हा, मला काय माहिती
ते
हा
दारू
तुम्हाला माहिती असेल तिकडे काय गोळ्या फेळ्या चालू असेल त्याच्या.
तुम्हाला फोन केलाय उचलता नाही येत?
नाही येत उचलता का बोलायला तोंड जडत?
आणि
कधी पण दादा फोन केला का दारू पिलेलाच असते माणूस, माहिती का?
होय.
आता दारू पिलो मला त्रास होणार आहे, तिला काय अडचणी?
अरे पण तू दारू पितो का?
शिव्या गाळी देतात, हानमार करतात.
अहो पितच नाही ना मी.
बाका बाका वास येतोय,
आ
हा अहो काय म्हणता आमच्या समोर असं बोलता काय?
अजून सुद्धा पिऊन आलं काय कळना.
आम्हाला माहित नाही का आम्ही कसा आला आणि कसा नाही?
तुम्हाला यायचं ते दिवशी नसन तुमचा भाऊ पित.
हा
हा
यांच्यात मनात नाही बरं का खरं तर काय लावायचे तिला.
हा आम्हाला तेच वाटायला लागलंय, तुम्हाला नांदवायचीच नाही ना पोरगी. तुम्ही कशाला लग्न लावून दिलं माझ्या भावासंग? कशाला माझ्या भावाचं वाटोळ केलं चांगल्या?
तुम्ही नसता सोबत, त्यांना माहिती काय झालं आणि काय नाही.
अहो
तुम्ही ना जास्त बोलू नका.
अहो तसं नाही, अहो उभ्या आयुष्यात कुत्र्याला दगड मारला नाही मी कधी, बायको हाणीन ना कधी.
काय खोटं बोलतोय माणूस, बापरे.
आणि ते हिरवे पळले कशाने येत वन?
कशाने 6 महिन्याच्या वर आतापर्यंत राहिले होय? आम्हाला माहितीये का कशाने आणि कशा नाही?
गोरी पोरगी आहे, वलसाक मारलं की सणासण वर उमटत येत.
होय गोरी पोरगी नाही फॉरेन वरूनच आणली, मागवली का काय पोस्टाने म्हणे की गोरी पोरगी आहे.
हा कसली पोरगी चांदणी सारखी पोरीचं तुम्ही वाटोळ चालवलंय.
आ
ही सगळं आईने संसार मोडलाय पोरीचा, बाकी काही नाही.
हा
बरं आता तुमचं म्हणणं काय नेमकं काय?
आमचं म्हणणं काय होतं, आम्ही सरळ सरळ न्यायला आलो होतो नीटनेटकं. ह्यांना आमच्या पुढे बसता बी नाही आले, दोन चार शब्द बोलता नाही आले.
बरं नीट ठेवता ही गॅरंटी कुठून देणार तुम्ही? आतापर्यंत असं केलं म्हणलं
हो कुठून देणार म्हणजे तुम्ही पाठवून बघितलं तर गॅरंटी देईन तुम्हाला, पाठवायचीच नाही.
मग इथून मागा
हा
हा पाहुणे बाई,
तुमच्याच तिथं होती ती,
किती किती दिवस होती? होती किती दिवस?
1.5 वर्ष राहिली चांगली.
हा 1.5 वर्ष राहिली.
पोरगी आमची एवढी चॅप्टर नाही, गरीब पोरगी.
हा हो तुमची पोरगी आहे ना अशी नुसती थैया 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 उड्या मारायला
हा हा थाया थाया
ते असं
लागलेली.
थाया
ठोंब्यावानी बसतोय ना काय.
कधी मारलं आपल्या
हा
नाही नाही, लय गरीब तर आलं, पाणी तरी दिलं का? पाणी विचारलं का तिने?
माझ्या आईने दिला ना.
बसले आतमध्ये जाऊन लगेच.
मग आईने दिलं काय लेकीन दिलं काय एकच झालं आईच्या घरी आल्यावर.
हा आईने दिलं. हा कस काय कस काय लेकीने दिलं कस काय?
मग
मग लेकीच्या जागेवर का आई नांदा येणार आहे काय?
अव तुम्ही आले ना, तुम्ही आले ना, माई लेकच
हा आई लेकी एक आहे.
नीट बोला जरा, आई आहे माझी.
बुजून गेली मारा बेन.
तुम्ही कसं बोलता, कसं बोलता तुम्ही?
काय कसं बोलते माझ्या आईसोबत तुम्ही?
तुम्ही कसं बोलता ते सांगा.
आमच्या घरात येऊन आमच्या रुबाब करताय तुम्ही.
हा बोलायचं सोडा, तुम्ही कसं वागले आमच्या सोबत?
तुम्ही कसं वागलं म्हणजे तुमचा भाऊ
हा
पण तुम्हाला
तुम्ही असंच बोलत असता
कसं वागतोय बघा.
काय करायचंय, काय करायचं काय?
माझ्या पुरीला तिथं बी.
तुम्ही ना जास्त बोलूच नका पुढं. तुम्हाला पोरगी पाठवायची का नाही?
बाई तुझा अधिकार नाही पोहोचत बाई बोलायचा, तू सासूला तिच्या पाठवून दे.
कसा मग
ऐकलं, समाधान झालं, चला निघा तुम्ही.
तुम्हाला पाठवायचीच नाही का पोरगी?
नाही पाठवायची.
हा नाही पाठवायची ना मग हिथंच ठेवा.
पाठवायची मग.
एवढा मोठा देवारा करा आणि त्याला तिच्यामध्ये बसून तिची आरती ओवाळा आरती.
अरे तेव्हा असं पक्का बसला तर आवाज सुद्धा निघा ना त्याचा, एवढा
हा
अग
बघ बघ
ठोंब्यावर करतोय.
बाई पोरगी बांधा येते का पोरगी न्यायला येते?
माझ्या भावाला बोलायचं काय ठिकाणी? हा काय
होय हा बांधा येते पोरगी का पोरीला न्यायला येते?
भांडायला आले का?
हा
नीट नीटकी द्यायला आले हो तुम्ही?
हे अशीच आहे, तिथं पण मला
कसं काय?
होय
हा
अशीच करते.
होय ग, कधी आले तुझ्या दारात?
पोरीला त्रास येत
ये तोंडावर
हा
आमच्या समोर एवढं त्रास
तोंडावर ये.
तुझ्या वणी नाही करत.
म्हणल्यावर
हा
जास्त बोलू नका.
कसले
तुझा वाण नाही म्हणजे.
कसं त्रास?
करते ते असं असं करते, असं असं काय करते, घालीत ते डोळ्यात बोट,
हा
हा
हा डोळ्यात बोट घाले मला तेवढेच काम धंदे आहेत का?
हा
होय हा
त्या बाय अजून पण तेच करते.
हा
होय
असं फणाच काढते ती.
हा
फणा काढते म्हणजे तुम्ही नाही काढला का आतापर्यंत? आम्ही दारात आल्यावर होय
बाई पोरगी बांधा आली का पोरीला न्यायला आली?
लोक
न्यायला आली म्हणजे
हा
आमच्या आमच्या घरी काय कालवा करू नका, शेजारी पाजारी आम्हाला.
घरी नाही. बघा बघा ह्यांना पोरगी नांदवायची नव्हती, कशाला आमच्या गळ्यात बांधून द्यायची? ठेवायची ना तशीच.
आणि तिकडे टिपाडाला कशाला म्हणती, इकडे तोंडावर बोल की.
वळू सोडायचा गावामध्ये ठेवायचा होता देवारा.
अरे दादा लोक बघायला लागले.
हा आमचा कशाला म्हणून तर लग्न लावून दिलं का वळू सोडायचा होता म्हणून?
तुमचा ओळख सोडलाय काय? तेव्हा असं बसला तर आवाज नाही का ना त्याचं एवढं ते दिसतंय.
होय होय तुम्हाला लय माहिती, असं बसला आवाज नाही का? तुम्ही तेच बघायला येतात काय? होय का बसवून घेतला होता, तुम्हाला लय माहिती. त्या तेवढेच काम धंद्यात काही लहानात सुटायचं. होय मी इथे का बघायला म्हणजे अगं तुझ्यावानी नाही, मी माहेरामध्ये पडून राहत, मी कशाला येईन बघायला?
मग तू इथे काय बघायला? हा हा तुझ्या वाण म्हणून तर आता आली ना माझी
हा
जीव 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 किती तुझा, तुडतुडी किती,
माहेरी, 17 वेळेस येत तिथं.
जीव नाही नाही जीव कितीचा म्हणजे मला मला माहितीये, मी हिला चांगली नीटनीटकी न्यायला
बोलती किती.
हे असल्याचे.
आले होते. होय होय, असलीच आहे तुझ्या
काल
हा,
म्हणी तर
जा, एक काम कर.
तुझ्या नाही मग मला जास्त बोल नको,
नाही गय भवाने. हा
ए भवाने न बिवाने माझ्या दारात येऊन माझ्या लेकराला असं
माझ्या घरात येऊन बरं का.
म्हणणार,
बोलायचं?
ऐक
हजार वेळा म्हणणार.
हा
ऐक ऐक, कुठं दौंडी पिटवायची ती पिटव, आमच्या इथून हालू पहिले.
हा हा पेटवणार आणि बघते हिला नाहीच नांदायचं ना,
नाही यायचं काय?
जेव्हा
शेवटचं न्यायला आलो होतो.
हा, नाही यायचं.
तुम्ही शांत येता ना तेव्हा बघू
जा.
शांत.
आम्ही.
अगं तुला काय वाटलं, तुला काय सोनं लागलंय का? तुझ्यापेक्षा भारी बायको मी माझ्या भावाला
आण ना बाई मग तेवढे
हा, बघू
करून देईन.
हा
आण
हा
बघू या ठोंब्याला कोण भेटतंय
बायको.
हा, कोण द्यायचंय का आता?
तुझ्या तुझ्या असं नाकावर टिचून टिचून
हा, आण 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 आण.
आणि कस काय होईन ते बघू. एक एक अजून तिने काय सोडचिट्टी काय
बघू
हा जा
दिलेलं नाही.
बघू, नसली तरी आम्ही दुसरी आणून ठेवू.
जा, आणा आणा, जा जा जा.
बघू कोण काय करतंय, कोण आमचं काय उकडून घेतय बघू. ए चल तू, काय हिला सोनं लागलंय, तिच्या तोंडाकडे
कोण देणार आहे त्यांना दादा?
आणि हळूच नीट जा, आपटला बिपटला
बघतो मडा मडा मडा.
थोडा आहे थोडा कुणी आणायची ते आणा, थोडं शेण आणून ती घाल नका त्यांच्या.
पाहुणा.
हा काय गरज नाही शेण आणायची, तुमच्यात जाईन बघा ना, जगदुनिया बघन तवा अशीच पडून राहू द्या बहीण तुमच्या
हा, तूच म्हणते ना दुसरे आणतो म्हणून.
ए बाई, तुझा परपंच बघ जा, तुझा परपंच बघ जा, जा इथं नको
दारामध्ये. ए बाया तुझ बस गप, आतापर्यंत लय तुला नीट. हा
झालं झालं.
लोकाचा परपंच मोडू जा.
मी मी माझाच परपंच करते.
हा चार बाऱ्या लावली तर चार बाऱ्या येते उधळत माघारी.
हा कशाला मी माझाच परपंच करते, तुम्हाला नाही दिलाय माझ्या परपंचाच्या चौकाशा.
तू ऐक, एक तोंडावर बोट ठेव आणि गप जा इथून.
हा बरं बरं मी जाईन होय गप, तुम्हाला मी बरं गप बसू देईन.
जा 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 बाई जा, नको डोकं दुखू आम्हाला, आता बीपी वाढाय सगळ्याला. जा
या अशीच आई मर्दे.
अगं जा गप हो दे तुझा तिकडं खप वाढ नाही तुला हार्ट अटॅक येऊ दे.
जा बाई जा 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 बाई जा जा, बघ तुझा परपंच बघ जा जा, नाही तर घेऊ काय तुझी पिशी हिसकून.
कर तुझा तिकडं खप, इथं लागायला लागली माझ्या भावाच्या संसाराचा खप केला, मग तुम्हाला ठेवीन वय मी.
कोण देतं तिच्या भावाला पोरगी?
हा, राहून त्यांना बोलू दे.
चला.
गेलो बाई आम्ही आता.